आई भवानीचा.
ये कडकड कडाड कडकड कडाड संबळ भक्तीचा, भडभड भडाड भडभड तळप पोत शक्तीचा. काट भरून आज वाहू दे आई सागर करुणेचा, तनवाळू तो आज झरू दे आई पाझर मायेचा. घातला गोंधळ, घातला गोंधळ, घातला गोंधळ भवानीचा, घातला गोंधळ, घातला गोंधळ, घातला गोंधळ भवानीचा.
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलमध्ये Life is Adventure. तर आपण ह्यावेळी खूप सुंदर ॲडव्हेंचर म्हणजे सायकलिंग राईड आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. खूप दिवसांपासूनचं आमच्या सायकलिंग ग्रुपचं, सायकलिंग क्लबचं हे स्वप्न आहे की शिरवळ ते तुळजापूर अशी एक सायकल राईड करायची. तर खूप दिवसांनी हा योग जुळून आला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या शिरवळ या भूमीमध्ये अंबिका मातेचं खूप सुंदर मंदिर आहे आणि या अंबिका मातेची शासनकाठी हे शिरवळमधून तुळजापूरला पायी दरवर्षी जाते. तर यावर्षी आम्ही त्याच वारीचं नवीन स्वरूप म्हणजे सायकल वारी आई तुळजाभवानीच्या द्वारी अशा प्रकारे आम्ही करायचं ठरवले. हा खूपच म्हणजे सर्वात लाँग डिस्टन्सवाला आमचा सायकल राईड असणार आहे. तर यासाठी आम्ही आता प्रिपरेशन केलेलं आहे. आज संडे, तर आज आम्ही दुपारी 3 वाजता इथून निघणार आहे शिरवळमधून आणि पहिला स्टॉप आमचा नातेपुतेला असणार आहे. असे 3 टप्प्यांमध्ये आम्ही सायकलिंग करणार आहे. मी तुमच्यासोबत सर्व क्षण, आम्ही जे अनुभव ते सर्व शेअर करणार आहे. थोडासा मोठा व्हिडिओ होण्याची शक्यता आहे, पण सगळे अनुभव शेअर करणं पण गरजेचं आहे. तुम्ही पण एन्जॉय कराल आणि ह्या आठवणी साठवून ठेवल्यानंतर नंतर पाहायला पण आम्हाला खूप बरं वाटेल. त्यासाठी आम्ही हा व्हिडिओ बनवणार आहे. तर सोबत राहा आणि एन्जॉय करा. 3 वाजता सुरुवात करणार आहे आम्ही. तर शिवाजी चौकामध्ये आपण सर्व भेटू आणि पाहूया तिथून पुढची जर्नी. चला करूया एन्जॉय. नमस्कार मित्रांनो, तर आता ऑलमोस्ट आपली तयारी झाली आहे. आपण अक्षयच्या सायकलच्या दुकानामध्ये टी शर्ट आलेले आहेत आपले छापून, तुम्हाला दिसत असेल. मस्त टी शर्ट आहेत एकदम, मागं नाव वगैरे आणि सायकल पण सगळं रेडी आहे. थोड्याच वेळात सगळे शिवाजी चौकामध्ये जमतील. तर करूया आपण आता जर्नी स्टार्ट. चलो.
तर मित्रांनो, तर आपण पोहोचलो आता शिवाजी चौकामध्ये. तर सगळी तयारी झाली आणि सगळे जमलेत. थोड्याच वेळात पूजन करून घेऊ आणि राईडला सुरुवात करू. आपल्यासोबत जी गाडी आहे गणेश कंकण सरांची, ती पण इथं आलेली आहे. ऑलमोस्ट शिरवळमधील बरेच ग्रामस्थ, आपले सरपंचसुद्धा इथं आलेले आहेत. तर थोड्याच वेळात आपण इथं पूजन करणार आहे.
नतमोत्याची नाकामधी गे अंबा, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी.
उमेश काका. आपण राईडला सुरुवात करत आहे. प्रेरणा घेऊन आपण जाणार आहे. त्यासाठी आपण पहिला प्रेरणा मंत्र घेतोय आणि आपलं ध्येय पूर्ण झाल्यानंतर ध्येय मंत्र आहे. आता आपण प्रेरणा मंत्र घेतोय, सर्वांनी हात जोडायचे. व्हिडिओ करा. धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले, देशद्रोही दुतुके कुत्ते, मारोनी घालावे परिते, देवदास पावती भक्ते, यदती संशय नाही, देव मस्तकी धरावा, अवघाल कल्लोळ करावा, मुलुक बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय, जय श्रीराम, जय श्रीराम, हर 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 भवानी की जय, आई राम जय श्रीराम.
शिरवळ जिमखाना अध्यक्ष डॉक्टर विजय शिंदे सर व सेक्रेटरी डॉक्टर गणेश भुतकर सर यांनी श्रीफळ फोडून तसेच आपल्या सर्वांचे लाडके सरपंच श्री रविराज दुधगावकर यांनी फ्लॅग होस्टिंग करून या कार्यक्रमाची सुरुवात केली. या प्रसंगी आम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी आणि आमचा उत्साह वाढवण्यासाठी शिरवळ ग्रामस्थ इथे उपस्थित होते. त्याचबरोबर प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस निरीक्षक नलावडे सर इथं उपस्थित होते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमची सपोर्ट सिस्टीम म्हणजेच शिरवळ जिमखाना. तर शिरवळ जिमखान्याचे सर्व सदस्य आवर्जून इथं उपस्थित होते. या सर्वांचे शुभाशीर्वाद घेऊन आम्ही शिरवळमधून वारीला प्रस्थान केले. कुलस्वामिनी आई द्यावी आम्हा शक्ती, करीतो भक्ती अंबाबाईची. देवी आईचे स्मरण करून आम्ही प्रवासाला सुरुवात केली. आपल्या गावचे ग्रामदैवत श्री अंबिका माता शेसनकाठी ही दरवर्षीप्रमाणे यावर्षीही 8 एप्रिलला श्री क्षेत्र तुळजापूरकडे जाण्यास निघाली. याच गोष्टीचे औचित्य साधून श्री अंबिका माता शेसनकाठी ज्यावेळेस तुळजापूरमध्ये पोहोचेल त्याचवेळी आपणही सायकलद्वारे तुळजापूरमध्ये पोहोचायचे असे आमचे ध्येय निश्चित झाले. प्रवासाचा मार्ग हा आमच्या रोजच्या प्रॅक्टिसमधलाच असल्यामुळे सुरुवात खूप छान झाली. त्याचबरोबर वातावरणही अनुकूल होतं. हवा आमच्या पाठीमागून वीर धरणाकडे चालली होती, त्यामुळे जास्त पेडल मारायची सुद्धा गरज पडत नव्हती.
आता आपण शेडगेवाडी या ठिकाणी थांबलेलो आहोत. आपल्याला आपले भुतकर सर यांनी चहासाठी स्पॉन्सर केलेला आहे. सर्व सायकलपटूंना त्यांनी एक एनर्जी म्हणून त्यांच्यातर्फे एनर्जी ड्रिंकची सोय केलेली आहे.
आम्ही एवढं फास्ट नव्हतो आलो, आता एवढे वाऱ्याने साथ दिलेली आहे. आम्ही आज गोळी घेत गोळी घेत गोळी घेत आलेलो आहे फास्ट.
झापूक झुपूक झापूक झुपूक.
झापूक झुपूक लय भारी.
काहीच वेळाच्या सायकलिंगनंतर आम्ही शेडगेवाडीमध्ये पोहोचलो. शेडगेवाडीपर्यंत आम्हाला सोबत म्हणून गणेश भुतकर सर तसेच कैलास देशमुख सर आमच्यासोबत शेडगेवाडीपर्यंत आले.
लोणंदमध्ये पोहोचल्यावर आम्ही 5 मिनटं चहा पिण्यासाठी ब्रेक घेतला. वारीसाठी आम्ही 12 जण निघालो, त्यातील 2 जण गाडीमध्ये आणि 10 जण सायकलिस्ट. आता हळूहळू जशी जशी वारी पुढे जाईल तशी तशी सर्वांची ओळख होईलच.
चला तर मित्रांनो, आता आपण लोणंदमधून चहा घेतलेला आहे आणि पुढं निघालेलो आहे पुढच्या रस्त्याला. ट्रॅफिक खूप आहे आज लोणंदला, आभाळाचं वातावरण पण झालेलं आहे, पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. अमोल सेठ हे शिरवळचे मोठे बिझनेसमॅन आणि आमचे मित्र जरांडे अँड जरांडे सन्स. तर तुम्ही पायवारीचे तुम्ही व्हिडिओज, फोटोज किंवा स्वतःही अनुभव घेतला असेल. पायवारीमध्ये पण खूप कष्ट असतं, कंटिन्यू चालावं लागतं, त्याचा पण एक खूपच सुंदर अनुभव असतो पायवारीचा. पण आपण आज एक नवीन संकल्पना करतोय, आपण सायकलने वारी करतोय. मागच्या वेळी आपण याच रूटनं गेलो होतो. एकदा आपण फलटणपर्यंत गेलो होतो राम मंदिर, एकदा आपण पंढरपूरला गेलो होतो विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी, आणि आता आपण पुन्हा एकदा याच रूटने चाललो आहे आई ही तुळजाभवानीच्या दर्शनासाठी. तर मित्रांनो, आपल्यासोबत आहेत संतोष दुधाने सर. नमस्कार सर, कसं काय वारीचा अनुभव? तुम्ही पायी वारी केली आहे का? नाही ना, मग तुम्हाला एक सुंदर अनुभव येणार आहे आज सायकलवर. मला पण सेम अनुभव आहे, मी पण पायी वारी नाही केलेली म्हणून एक
सायकल वारी करतो.
आता. तर मित्रांनो, आज आपण काळजपर्यंत पोहोचलोय आणि आपले मेंबर्स मागून पण आलेले आहेत थोड्याला. मागच्या वेळी ज्यावेळी आपण फलटण राईड किंवा त्याच्या आधी आपण फलटणला आलो होतो पहिल्यांदा, त्यावेळी काळजपर्यंत आल्यावरती एवढं थकल्यासारखं झालं होतं, पण यावेळी आता काहीच नाही वाटत. असं वाटतं आज पंढरपूर पण पूर्ण करू एका दिवसात.
एका दिवसात.
हा काळजचा घाट आहे आणि मागच्या वेळी काळजच्या घाटामध्ये आपण थांबलो होतो फलटणला आलो तेव्हा. हे जनरिक मेडिकलचे मालक विशाल राऊत मागच्या वेळी आपल्याला शनी मंदिरच्या ब्लॉगमध्ये भेटले होते.
खूप खूप हवा आहे आणि त्याच्यामुळे खूप खूप
आणि प्रसिद्ध बिझनेसमॅन अमोल गाडगे सर काल यात्रा करून आले झोपून, पण तुळजापूरला जाण्याची इच्छा, त्यामुळं एवढं होऊन पण ते आज राईडला आमच्यासोबत आलेले आहेत. सरपंच ओके ना? सरपंच जिद्दी माणूस आहे. तर खूप लवकरच आपण इथं पोहोचलोय, कारण की हवेने पण साथ दिली आणि वातावरण खूप सुंदर आहे. संध्याकाळ झाली आहे, त्यामुळे उन्हाचा त्रास पण नाही आहे. अजूनही कुणालाही दम लागल्यासारखं वाटत नाही, सगळे एनर्जेटिक आहेत, फ्रेश. तर मित्रांनो, इथं आपण थांबलेलो आहे 2 मिनटं. गाडी आलेली आपली, सर्वजण आपल्या पाण्याच्या बाटल्या भरून घेत आहेत.
पाणीच गरम होते, घ्यावंच लागेल ना. तुम्ही मंगळवारी सकाळी
तर आपल्यासोबत ह्यावेळी नवीन रायडर सूरज आलेले आहेत. सूरज, कसं काय अनुभव आहे तुमचा?
अनुभव चांगला आहे. माझी फर्स्ट टाइम राईड एवढी मोठी. मला तयार करणारे अक्षय, अजय, अमोल, विशाल यांनी मला भरपूर याच्यात
आणि आता त्यांना सापडा ना देव.
चॅलेंज त्यांना केलं होतं, तो येऊ शकत नाही.
मला 10 दिवसात महादेव
पण महादेव,
अजयने चॅलेंज केलं त्याला,
हा,
ओम नमो पते पार्वते.
करू शकत नाही. मला 2 वर्ष तुला हे करायला लागेल. पण चांगला प्रयत्न आहे.
नाही, चांगला प्रोग्रेस आहे. चांगली तुम्ही प्रॅक्टिस केली आणि मस्त राईड चालू आहे तुमची. अमोल सर, कसं काय मग?
मस्त, म्हणजे अजिबात नाही, वातावरण खूप छान आहे आणि थांबल्यावरती पाणी पिण्यासारखा स्वर्गीय आनंद कोणताच नाही.
दमल्यासारखं नाही वाटत अजिबात? कारण वातावरण पण तेवढं सुंदर आहे.
तर मित्रांनो, अंधार पडलेला आहे आणि आम्ही फलटण क्रॉस करतो आहे. तर फलटणमध्ये आम्ही यापूर्वी एकदा आलो होतो श्री रामनवमीसाठी. तुम्ही नक्की ते ब्लॉगसुद्धा बघा, ती जर्नीसुद्धा खूप छान आहे.
अरे कशाला रात्री पेमेंट करतो?
पैसे तेवढे झाले.
चंद्र साक्षीला घेतला मी. हा.
तर मित्रांनो, 5 तासापेक्षा जास्त प्रवास झालेला आहे आणि काही वेळामध्ये आपण आपल्या डेस्टिनेशनला पोहोचू. पण आमचे सायकलिस्ट अजूनही थकलेले नाही आहेत, कोणाच्याही चेहऱ्यावरती थकवा जाणवत नाही आहे आणि सर्व त्याच जिद्दीने अजूनही सायकलिंग करत आहेत. पहिल्याच दिवशी खूप फास्ट आम्ही शिरवळ, लोणंद, फलटण, बरड, नातेपुते हे अंतर ठरल्या वेळेच्या अगोदर पार केले आणि व्यवस्थित पोहोचलो. आमचा पहिल्या दिवशीच्या रात्रीचा मुक्काम हा हॉटेल एकादशी येथे आमचे मित्र व सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व रमेश चव्हाण सर यांच्या ओळखीने तिथे झाला. खूप छान जेवण तसेच राहण्याची सोय तिथे आम्हाला मिळाली. पहिल्या दिवशीच्या रात्रीच्या जेवणाचं स्पॉन्सरशिप श्याम राठे सरांनी केली.
तर मित्रांनो, आता आपण नातेपुते मध्ये पोहोचलो आहे. तर इथं आपण एक हॉटेल बुक केलं आहे, तर ते हॉटेल शोधतोय. किती वाजले अमोल? तर आपण 9:30 वाजताच पोहोचलो आहे. तसं आपण प्लॅन केला होता 10:30 ते 11 वाजेपर्यंत पोहोचण्याचा, पण हवा चांगली असल्यामुळं आणि वातावरण चांगलं असल्यामुळं वेळेपेक्षा लवकर पोहोचलो आहे. तर थोड्याच वेळात आपण हॉटेलला थांबणार आहे आणि खूप मस्त राईड झाली आहे.
तर मित्रांनो, हे हॉटेल आहे, हॉटेल एकादशी. इथे आपलं जेवणाची आणि राहण्याची सोय केलेली आहे. इथं आपण थांबलेलो आहे. सगळ्या सायकल आलेल्या आहेत, आता गाडी यायची राहिली आहे आपली. तर मित्रांनो, पोहोचलो आपण आता हॉटेल एकादशीमध्ये. इथे आपण जेवण करून आराम करणार आहे आज आणि उद्या पुन्हा प्रवासाला सुरुवात करणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की लाईक करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ नक्की शेअर करा, सर्वांसोबत पहा आणि पुढचा व्हिडिओ पाहायलाही नक्की विसरू नका. खूप छान व्हिडिओ होणार आहे. तर भेटूया आपण पुढच्या भागात.